पाहूया आजच्या ठळक घडामोडी. शेतकऱ्यांची सर्व प्रकरणे एका महिन्यात निकाली काढण्याचे शाखा व्यवस्थापकांनी लेखी आश्वासन दिल्याने शिवसेनेच्या आंदोलनाला मोठे यश आले. माहूर शेतकऱ्यांचे रखडलेले पीक कर्ज व केवायसी आधार लिंक प्रकरणासह अन्य कामासाठी माहूर तालुक्यातील कानाकोपऱ्यातील शेतकरी व ग्राहकांना सातत्याने खेट्या घालाव्या लागत असल्याने त्यांची होणारी दयनीय अवस्था हेरून शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख ज्योतिबा खराटे यांनी आपले शिलेदार शहर प्रमुख निर्धारी जाधव यांच्यावर बँक समोर आंदोलन करण्याची जबाबदारी टाकली आहे. त्यानुसार दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी जाधव यांच्या नेतृत्वात बारा वाजता शिवसैनिकांनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे की जय, मुख्यमंत्री माननीय उद्धव ठाकरे की जय असा जयघोष करीत बँकेच्या कार्यपद्धतीवर चांगलीच शेरेबाजी करून जाहीर निषेध केला. या आंदोलनाची दखल घेऊन शाखा व्यवस्थापक अविनाश कुमार यांनी शेतकऱ्यांची सर्व प्रकरणे एका महिन्यात निकाली काढण्याचे लिखित आश्वासन दिल्याने आंदोलनाला मोठे यश आले. स्टेट बँकेच्या माहूर शाखेसमोर शेतकरी, व्यापारी, महिला भगिनींची अलोट गर्दी ही आता नित्याचीच बाब झाली आहे. त्यात अनेक वयोवृद्ध व्यक्ती सुद्धा रांगेत उभे असूनही त्यांच्या व्यवस्थेची कुठलीही जबाबदारी व्यवस्थापन उचलत नसल्याची गंभीर बाब शाखा व्यवस्थापकांच्या लक्षात आणून दिली असता त्याबाबत तातडीने उचित पाऊले उचलण्यात येतील असे आश्वासन त्यांनी दिले. दिलेल्या निवेदनावर शहर प्रमुख निर्धारित जाधव, अशोक उपलवाड, संतोष दुबे, जलील भाई, दीपक कांबळे, संदीप गोरडे, विशाल पाटील कदम, विनोद मार्गमवार, कैलास जाधव, बाळासाहेब दवणे, पंकज बेहरे, आशिष आराधे व ज्ञानेश्वर गुजलवाड यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. शिवसेनेच्या आजच्या आंदोलनाला मिळालेल्या यशाने आमच्या आशा पल्लवित झाल्याची भावना उपस्थित शेतकरी व ग्राहकांनी व्यक्त केली. C K मराठी न्यूज साठी गणेश चव्हाण प्रतिनिधी.
मॅनेजरला भेटायला मी गेलो, लॉकडाऊनमुळे ते म्हणे आम्ही दार खोलत नाही. त्यांना वेळ घेऊन भेटायला मग संध्याकाळच्या वेळ गेलो, त्यांना सांगितलं की अशीच परिस्थिती आहे, शेतकरी पैसे कधी वाटप करणार, कधी तुम्ही काम करणार? तर म्हणे आमच्याकडे कर्मचारी नाही, मग ते बेमार पडला, ते सुट्टीवर आहे, दार खोलत नाही, आम्हाला बोलायला तयार होत नाही. म्हणजे सहा सहा महिने झाले की फाईल निघाला नाही. दलाल मार्फत जे सुरुवातीचे कामं झालेली आहे भरपूर, ते एवढे कामं झालेली आहे घेऊन मग मी साहेबाला बोललो, माझ्या लक्षात आलं म्हणे जमा फायली ठेवल्या तेवढं मी म्हटलं तेवढे फायली ठेवलं तुम्ही, फायली काढणार किती? बाकी सगळ्या तशी सुरू आहे, नवीन मागणी आहे, शेतकरी परेशान आहे, पहिले नाहक दुखी आहे.
शेतकऱ्यांचे हाल पाहिला जात नाही. त्यांना बोलावलं गेलं तर त्यांनी दार उघडत नाही. कोरोना आहे, त्यांना भीती आहे, आम्हाला भीती नाही का? आम्ही जिवंत म्हणून राहिलो, कोरोना होईल तेव्हा होईल, पण आज आम्ही म्हणून राहिलो. याचं काय, यांना भान ठेवून काम करायची यांची वृत्ती नाही. दहा दहा पंधरा फाईल दररोज काढतात म्हणतात, सहा हजार साडेसहा हजार खाते कधी होतील यांना आम्हाला उत्तर द्यावं. याच्यामुळे जर नाही ऐकलं, भव्य आंदोलन आम्ही करण्यास तयार आहोत.
मुश्किलीत आहे. बँक कर्मचारी तुटवडा आहे आणि सर्व बँकेचे ते हजारो जवळपास सात ते आठ हजार फायली धूळखात पडलेल्या आहे आणि दर वीस दिवसापासून माझ्या मते तर एकही फाईल आजपर्यंत यांनी काढलेली नाही आणि शेतकऱ्याचा निव्वळ तिरस्कार केल्यासारखा त्यांनी एकही शेतकऱ्याचे कामं करत नाही, केवायसी सुद्धा आजपर्यंत दिलेली नाही आणि कुणाच्या फायली गहाण झाल्या हे सुद्धा त्यांना माहीत नाही.
अबे तू जाय ना, हा तू जाय ना, घेतो बी रेकॉर्डिंग.
सात तारखेची फाईल मुश्किलीत आहे. बँक कर्मचारी तुटवडा आहे आणि सर्व बँकेचे ते हजारो जवळपास सात ते आठ हजार फायली धूळखात पडलेल्या आहे आणि दर वीस दिवसापासून माझ्या मते तर एकही फाईल आजपर्यंत यांनी काढलेली नाही आणि शेतकऱ्याचा निव्वळ तिरस्कार केल्यासारखा त्यांनी एकही शेतकऱ्याचे कामं करत नाही, केवायसी सुद्धा आजपर्यंत दिलेली नाही आणि कुणाच्या फायली गहाण झाल्या हे सुद्धा त्यांना माहीत नाही.
अबे तू जाय ना, हा तू जाय ना, घेतो बी रेकॉर्डिंग.
सात तारखेची फाईल.
म्हणजे मोजक्या लोकांनीशी भेटणार आहोत. आणि यानंतरही या जर मुखवटे भेटत असलेला बँक अधिकारी जर वठणीवर आला नाही तर नेहमीच आमच्या शिवसेना स्टाईलने शिव आंदोलन छेडण्यात येईल. आम्ही यासंबंधी माननीय हेमंतभाऊ पाटील साहेब यांनी सुद्धा सन्माननीय तहसीलदार साहेबांना विना सूचित केलं होतं की तुम्ही व बँक मॅनेजर बसून शेतकऱ्यांना न्याय द्यावा, परंतु या बँक व्यवस्थापकाने त्या सूचनेचे सुद्धा पालन केले नाही. आज रोजी आपण पाहता तुटक्या मुटक्या शेडमध्ये नाही तर या तालुक्यातील सर्व शेतकरी त्रस्त झालेले आहे. तरी या आजच्या शिष्टमंडळाने जर या बँक भारतीय स्टेट बँक शाखा माहूरने जर दखल घेतली नाही तर पुढील काळात भव्य असा दिव्य असा आमचे नेते आदरणीय ज्योतिबादादा खराटे यांच्या मार्गदर्शनाखाली एक भव्य मोठं शिव आंदोलन करण्यात येईल व याची सर्वस्वी जबाबदारी या निढार या अन्यायी वृत्तीच्या शाखाधिकाऱ्यावर राहील अशी आपणा सर्वांसमोर मी ग्वाही देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारतीय स्टेट बँक शाखा माहूरचा, भारतीय स्टेट बँक शाखा माहूरचा, भारतीय स्टेट बँक शाखा माहूरचा, भारतीय स्टेट बँक शाखा माहूरचा. शेतकऱ्यांचे कागदपत्र धूळखात पडत असून सुद्धा या बँक दखल घेत नसल्यामुळे या बँकेचा धिक्कार असो, धिक्कार असो.
आपल्या माहूरच्या बँकेमध्ये.